आक्षेप नोंदवा, मोठ्या संख्येने नोंदवा, सगळे सोयऱ्याला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
तेच आव्हान तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत, घटनातज्ञ आहेत, जे आपले वकील बांधव आहेत, मोठमोठाले जे अभ्यासक त्यात लोक आहेत, यांनी सगळ्यांनी आपल्या जातीचे आपण टर उडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला, त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल.
तुम्ही सगळ्यांना आवाहन करणार आहे?
आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्रातली विनंती, ते जे बडबड चालली यांची, त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा, म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल. इकडं काय ह्याला सोशल मीडियावर तुमची लय हुशारी दाखविता, तिथं करा की मायबाप बना नाही गोरगरिबाचे. इकडं इकडं हुशारी दाखवून इथं रात भरली ते त्याच्यावर इतकं लांब लिहिलंय ते. हा मग ते लिहूस तर तिथं मांडणं कचा कचा तो हो म्हणणं काय मांडायचं, काय आता मजबूत होईल ना आमच्या गोर. आम्ही गोरगरीब मराठ्यांनी कायदा आणला का नाही? आणला. आता ते मजबूत करण्यासाठी आमचं आम्ही सगळ्या सोयऱ्या शब्द घातलाय, सगळ्या सोयऱ्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का, त्याला बेस होईन, आणखीन मजबूत होईन तो कायदा. मराठे पुन्हा जिंकतील सारखे सारखे. आम्ही जिंकून आलो, ते नाही गेले आणि काय आणलं. तो तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. आम्ही काकडीत कुकडीत पोरं तिथं आणखीन पोर रस्त्याने चलत येत. रात्री काल मी माजलगावला गेलतो, मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्यात. ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम करत आलो. हे श्रेय नाही कळत का तुम्हाला? शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी. बघा त्यांचा घ्या आदर्श. ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झाले. तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय? तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती, यांना सांगा, मी पण विनंती करून सांगितलंय की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा, कायदा मजबूत होईल. इकडे सोशल मीडियावर वापरून वाटोळ करू नका आणि अन्नात माती घालू नका. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.